मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेचे आमदार एकनाथ शिंदेवर झाले नाराज. शिंदेंनी ती चूक करायला नको पाहिजे होती, अशा शब्दात केली नाराजी व्यक्त. मित्रांनो, प्रकरण काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्यासमोर जय गुजरातचा नारा दिला. त्यानंतर राज्यातलं राजकारण आणखी तापलं आहे. विरोधकांनी एकनाथ शिंदेंना घेरलं आहे. एकीकडे विरोधक शिंदेंना घेरत असतानाच दुसरीकडे शिंदेंच्याच शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनीही त्यांच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त करताना त्यांना घरचा आहेर दिला आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र शिंदेंना सावरून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व घडामोडीत पाहता शिंदेंची कोंडी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एकनाथ शिंदेंच्या जय गुजरात नाऱ्याचा समाचार शिवसेना खासदार संजय राऊत यांनी देखील घेतला आहे. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी देखील या वक्तव्यावर आपली नाराजी व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदे जय गुजरात का म्हणाले माहीत नाही, पण त्यांनी असे म्हणायला नको होते, मला ते आवडलं नाही, अशा शब्दात रामदास कदम यांनी एकनाथ शिंदे यांना फटकारलं आहे. रामदास कदम हे नेहमीच स्पष्ट बोलताना त्यांच्या बोलण्याचे अनेक वेळा पक्षांच्या नेत्यांचीही कोंडी झाली आहे. अनेक वेळा त्यांनी थेट भाजप विरोधात ही भूमिका घेतली आहे. त्यावेळी तर त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्यावरच नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हा घरचा आहेर मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. एकनाथ शिंदेंनी जे जय गुजरात म्हटलं ते योग्य म्हटलं की अयोग्य, ही देखील आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.